मी सुरेश रामदास गायकवाड. माझं आझाद मैदानला आंदोलन चालू आहे. माझा प्रश्न आहे की भारतीय संविधान जिवंत ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुख्य संकल्पना व प्रत्येक संकल्पना लागू करण्यात यावी. तसेच ईव्हीएम मशीन व अन्य चुकीच्या कायद्यावर बंदी आणण्याबाबत माननीय राष्ट्रपती महोदय व सरन्यायाधीश महोदयांनी मुख्य निवडणूक आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावेत. त्याचप्रमाणे अनेक ज्वलंत प्रश्नासाठी इथे माझं आंदोलन सुरू आहे. संविधानाचे अधिकार व लोकशाहीच्या काळातही भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता पुन्हा सर्व प्रकारे अपयश आले व वेळ निघून गेली तर देशाच्या सर्व जाती धर्मातील जनतेला त्याचे अत्यंत गंभीर स्वरूपाचे दुष्परिणाम भोगण्याची पुन्हा वेळ येईल. तेव्हा स्वर्गलोकातील देवलोक जरी पृथ्वीतलावर अवतरले व भारतीय संविधानासमोर किती लोटांगण घालण्यात आले तरी प्रस्तुतच्या संकटापासून देशाला कुणीच वाचवू शकणार नाही व देशाची भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. प्रस्तुतचा अनर्थ टाळण्याकरिता देशातील सर्व जनतेच्या वतीने जागरूक व सतत एकत्र व संघटित होऊन संविधानाला पुन्हा जीवदान देण्याकरिता डॉक्टर बाबासाहेबांची मुख्य संकल्पना व प्रत्येक संकल्पना लागू करण्याबाबत सतत आवाज उठवूया व जाब विचारूया व प्रस्तुत प्रकरणी ठोस निर्णय घेणाऱ्या राजकीय पक्षाच्या वज्रमुठीवर पूर्ण विश्वास ठेवून लोकसभेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने व बहुसंख्येने विजय करून भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकूया, असे ज्येष्ठ समाजसेवक गायकवाड यांच्या वतीने पुन्हा पुन्हा विनम्र आवाहन आहे. सरकारच्या वतीने सतत संशोधन करण्यात आले तर जातीयता, धार्मिक व राजकीय विषमतेवर नियंत्रण आणणे, तसेच प्रस्तुतच्या संकल्पना व भारतीय संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतील दलितांचा स्वतंत्र मतदारसंघ असल्याचे दिसून येत आहे. दुष्काळ व पाण्याच्या प्रश्नावर नियंत्रण आणण्याकरिता नदीजोड प्रकल्प, देशाच्या विकासाकरिता विदर्भासहित छोट्या राज्यांची निर्मिती, हिंदू कोड बिल, मंडल आयोग, निवडणूक व्यवस्थेतील भ्रष्टाचार विरोधी प्रतिबंधक कायदा याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रत्येक व मुख्य संकल्पनेवर संविधानाची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्यात आली असती तर बेकारी, महागाई, उपासमारी व कोरोना महामारीसारखे किती महाभयंकर संकट देशावर ओढावले असते तरी प्रकृतीच्या कायमच्या संकटावर नियंत्रण आणण्याकरिता भारतीय संविधान व आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता असलेला विपश्यनासारखा महान धम्ममार्ग भारत देश व साऱ्या जगासाठी वरदान ठरले असते.
बुद्धकाळ व सम्राट अशोकाच्या काळाप्रमाणे सोन्याचा न्याय, समता व बंधुता तत्वावर देश यापूर्वी महासत्ता निर्माण होऊन देशाचे अस्तित्व चिरकालापर्यंत टिकले असते. परंतु बाबासाहेबांच्या प्रत्येक व मुख्य संकल्पनेबाबत मीडिया व देशाची जनता जनार्दन जागृत नसल्याने मनुवादी विचाराने या लोकशाहीच्या काळातही भारत देशाची पुन्हा सर्व प्रकारे लुटमार केल्याचे दिसून जाणवत आहे. त्यामुळे पुढीलप्रमाणे भारत देशाचे अस्तित्व चिरकालापर्यंत न टिकता देश दिवसेंदिवस सर्व प्रकारे कर्जबाजारी होऊन व हजारो वर्ष पुन्हा मागे गेल्याचे दिसून येत आहे. संविधानाचा मुख्य पाया काढून घेण्यात आला नसता तर वरीलप्रमाणे देशाची लुटमार करण्याची हिंमत झाली नसती. वरीलप्रमाणे देशाची पुन्हा लुटमार होऊ नये म्हणून, देशाचे अस्तित्व पुन्हा चिरकालापर्यंत टिकता यावे म्हणून स्वतंत्र संविधानाचा मुख्य पाया बळकट करण्याबाबत दलितांचा स्वतंत्र मतदारसंघ लागू करणे काळाची गरज आहे. तरी बाबासाहेबांच्या अनेक संकल्पना व भारतीय संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे दलितांच्या स्वतंत्र मतदारसंघावर आजही कायमची बंदी आणून ठेकेदारी, खाजगीकरण, जागतिकीकरण, माहितीचा अधिकार, जनलोकपाल, ईव्हीएम मशीन व आता ईडी व इलेक्ट्रॉल बॉन्ड याप्रमाणे चुकी धोरण लागू करून संविधानाची दूरदृष्टी, न्याय अधिकार, हक्काचे अधिकार काढून घेण्यात आल्याने देशातील उद्योगपती व भांडवलदार दिवसेंदिवस सर्व प्रकारे मालामाल व श्रीमंत होण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचे जाणवत आहे. देशातील काही विशिष्ट जाती धर्मातील ठराविक व त्यांच्या मर्जीतील व हितसंबंधातील व्यक्ती, उद्योगपती व भांडवलदार यांच्यासाठीच भारतीय संविधान पुन्हा नवीन निर्माण केले की काय असे सतत दिसून येत आहे. त्यामुळे उद्योगपती व भांडवलदार यांच्या इशाऱ्यावर चालणारे व हुकूमत गाजवणारे सरकार निर्माण केल्याचे जाणवत आहे. देशात संविधान, लोकशाही, कायदा व सुव्यवस्था नसल्याचे दिसून येत आहे. हजारो वर्षापूर्वीपासून चालत आलेल्या जातीयता, धार्मिक, सामाजिक, मणिपूर सारख्या व अनेक संकटाने देशाला सर्व बाजूने घेरले आहे. त्यामुळे सरकारच्या वतीने जनतेच्या विकासाकरिता प्रत्येक योजनेवर युद्ध पातळीवर कितीही करोडो अब्जो रुपये सतत खर्च करण्यात येत असले तरी ते व्यर्थ व फुकटच गेल्याचे दिसून येत आहे. देशाची भावी पिढी किशोर वयातच व्यसनाधीन, गुन्हेगारी, व्यभिचार, बलात्कार व आत्महत्या प्रमाणात वाढ होत आहे. तसेच देशात मोर्चा, आंदोलन व उपोषण करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. तरी प्रामाणिकपणे न्याय अधिकार हक्क मिळत नसल्याने देशातील भावी पिढी व जनतेला सतत पश्चाताप करण्याची वेळ आली आहे. डॉक्टर बाबासाहेबांची मुख्य संकल्पना लागू करण्यात आली असती तर कुठल्याही सरकारच्या वतीने प्रस्तुत चुकीचे निर्णय घेण्याची हिंमत झाली नसती व वरीलप्रमाणे देशात अनर्थ घडले नसते. तर याप्रमाणे देशात पुन्हा अनर्थ घडू नये व प्रस्तुतच्या कायमच्या संकटावर नियंत्रण आणणे, देशाची लोकशाही, कायदा व्यवस्था पुन्हा बळकट करणे व वरीलप्रमाणे न्याय, समता, बंधुता तत्वावर देशाला पुन्हा महासत्ता घडवता यावं म्हणून माननीय महामहिम राष्ट्रपती व माननीय सरन्यायाधीश महोदय यांच्या वतीने ईव्हीएम मशीन व अन्य चुकीच्या धोरणावर बंदी आणण्याकरिता माननीय मुख्य निवडणूक आयुक्त व समिती खात्याला त्वरित आदेश देण्यात यावेत व भारतीय संविधानाला पुन्हा जीवदान देण्याकरिता संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांची संकल्पनेतील दलित स्वतंत्र मतदारसंघ व त्यांच्या प्रत्येक संकल्पना त्वरित लागू करणे काळाची गरज आहे.
भारतीय संविधानाच्या अधिकारान्वये प्रत्येक व्यक्ती व विविध स्तरातील संस्था, मंडळे, संघटना व माननीय जबाबदार महोदय यांनी स्वतंत्रपणे काम करावे. परंतु भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता या लोकसभेच्या निवडणुकीत फोडाफोडीच्या राजकारणाला बळी न पडता व कुणावर विश्वास न ठेवता भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रत्येक संकल्पना, मुख्य संकल्पना व भारतीय संविधानावर दृढ विश्वास ठेवूया व संविधानाच्या चौकटीत राहून शांती, संयम व सहनशील मार्गाने देशातील शेतकरी, कष्टकरी, छोटे उद्योगधंदे, व्यावसायिक, गरीब संस्था, ट्रस्ट व सर्व जाती धर्मातील गरिबातील गरीब व्यक्ती, SC, ST, OBC, Maratha, Dhangar, कोळी, आदिवासी, भटके विमुक्त, मुस्लिम, बुद्ध, आंबेडकर अनुयायी व शांताप्रिय अनुयायी यांच्या वतीने सतत जागृत, एकत्र संघटित होऊया व सदर प्रकरणी जाब विचारूया व प्रस्तुत प्रकरणी ठोस निर्णय घेणाऱ्या राजकीय पक्षाच्या वज्रमुठीवर दृढ विश्वास ठेवून लोकसभेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने व बहुसंख्येने विजय करून भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकूया. पुढीलप्रमाणे संविधान जिवंत ठेवण्याच्या प्रश्नाबाबत गेल्या 31 वर्षापासून ते गेल्या 2.5 वर्षापासून मुंबई आझाद मैदानावर सुरेश गायकवाड यांचे पुन्हा बेमुदत उपोषण आंदोलन सुरू आहे. तरी कृपया वरीलप्रमाणे सर्व जनतेने सक्रिय जाहीर पाठिंबा द्यावा असे सुरेश गायकवाड यांच्या वतीने पुन्हा पुन्हा विनम्र आवाहन आहे.